नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच राजकीय वातावरण तापलंय. प्रभागागणिक सुरू झालेली इच्छुक उमेदवारांची धावपळ आणि तयार है हम म्हणत केलेली जनसंपर्क मोहीम यामुळे शहराचा माहोल राजकीयदृष्ट्या गजबजलाय. मात्र उमेदवारीची शाश्वती नसल्याने अनेकांचे चेहरे अजूनही संभ्रमात दिसत आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा रंगतदार सामना रंगणार आहे. भाजप, शिवसेना, ठाकरे सेना, शेकाप, अजित पवार गटाची राष्ट्रवादी, शरद पवार गटाची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे प्रमुख गट थेट आमने सामने येणार आहेत. प्रत्येक पक्षाने जिंकण्यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली आहे. दरम्यान काही ठिकाणी मागील कार्यकाळातील नगरसेवकांचे प्रतिस्पर्धीही सक्रिय झाले असून यावेळी मीच उमेदवार असा संदेश देत मैदानात उतरले आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षात आतली धुळेबाजी सुरू झाली आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून 10 ऑक्टोबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याआधीच सर्व राजकीय पक्ष आणि त्यांच्या गोटातील पुढारी ॲक्शन मोडवर आले आहेत. पुन्हा एकदा सत्तेवर झेंडा फडकवण्यासाठी सर्वच पक्षांची धडपड सुरू झाली आहे. दरम्यान काही वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज करत असल्याने कार्यकर्ते राजकीय संधीच्या प्रतीक्षेत होते. आता निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याने प्रत्येक गल्ली, चौक आणि वार्डात निवडणुकीची चाहूल लागली आहे. एकीकडे उमेदवार जनतेत आपली उपस्थिती दाखवत आहेत, तर दुसरीकडे पक्षाच्या उमेदवारीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. त्यामुळे राजकीय समीकरणांचा खेळ अधिकच रंगत चाललाय. निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत, आता फक्त पक्षाचा निर्णय बाकी आहे, असे मतदारांना सांगणारे अनेक इच्छुक उमेदवार आपल्या मतदारसंघात जोमाने वावरताना दिसत आहेत. थोडक्यात ही निवडणूक म्हणजे केवळ सत्ता मिळवण्याची लढाई नाही, तर तिकिटाची खात्री आणि जनतेचा विश्वास यामधली खरी कसोटी ठरणार आहे. प्रभाग रचना अंतिम झाल्याने आता प्रत्येक प्रभागात उमेदवारांची हालचाल वाढली आहे. इच्छुक उमेदवार अघोषित प्रचारात गुंतले आहेत. सामाजिक उपक्रम, उद्घाटन समारंभ आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न जोमात सुरू आहेत. राजकीय रणनीतिकारांनीही प्रभागवार गणिते मांडत विरोधकांच्या हालचालीवर लक्ष केंद्रित केलंय. कोणत्या प्रभागात कोणाला उतरवायचे, कोण कोणाच्या विरोधात उभे राहणार यावर पक्षांतर्गत चर्चेला उधाण आलंय. अनेक इच्छुक उमेदवारांना आपल्यालाच तिकीट मिळणार असा विश्वास असला तरी पक्षश्रेष्ठीचा निर्णय त्यांच्या अपेक्षेप्रमाणेच येईलच याची खात्री नाही. त्यामुळे तिकीट मिळो वा ना मिळो, मतदारसंघ आपलाच या भावनेने अनेकांनी जनतेत वावरण्यास सुरुवात केली आहे.
हां सर, सुरू करा.
सर्वांना नमस्कार. सर्व सन्माननीय वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांचे संपादक व प्रतिनिधी, आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशाद्वारे 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या माध्यमाने मतदार, उमेदवार, राजकीय पक्ष व इतर सर्व संबंधितांपर्यंत हा संदेश पोहोचण्यासाठी आज आम्ही राज्य निवडणूक आयोगामार्फत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटते की ही पत्रकार परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका संदर्भात आज मी संवाद साधणार आहे. राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे आणि यामधून एकूण 6859 सदस्य आणि 288 अध्यक्ष यांची निवड होणार आहे. 246 नगर परिषदांमध्ये 10 नवनिर्मित नगर परिषदांचा समावेश आहे आणि 236 नगर परिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. राज्यामध्ये एकूण 147 नगरपंचायती आहे. त्यापैकी 42 नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये 15 नवनिर्मित
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.